नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारशेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर महापरिनिर्वाण दिनानिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर भाषण घेऊन आली आहे. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आजचा दिवस हा शोकाचा नसून संकल्पाचा आहे. आज आपण इथे बाबासाहेबांचे स्मरण अश्रूंनी नाही तर त्यांच्या विचारांच्या प्रकाशाने अंधकार दूर करण्यासाठी जमलो आहोत. बाबासाहेब म्हणजे केवळ एक व्यक्ती नाहीत, तर संपूर्ण पिढ्यांचे भविष्य घडवणारी एक चळवळ होती. ज्ञानाचा दीप पेटवत राहिले, अज्ञानाच्या अंधाराशी झुंज दिले, जातीच्या भिंती तोडत राहिले, माणुसकीचा धर्म शिकवून गेले, माणुसकीचा धर्म शिकवून गेले. ते अंधारातून येऊन प्रकाशाच्या वाटा मोकळे करणारे दीप होते. त्यांनी आम्हाला शिकवले की माणूस जातीत नाही तर माणुसकीत मोठा असतो. शिक्षण हा त्यांचा मंत्र होता, संघर्ष हे साधन होते आणि संविधान हे त्यांचे महान कार्य होते. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, बाबासाहेबांनी संविधान दिले, पण त्याबरोबर आत्मसन्मानाचे बळही दिले. त्यांनी सांगितले होते, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हा मंत्र आजही आपल्या कानात घुमतो. आज त्यांच्या महापरिनिर्वाण दिनी आपण संकल्प करूया, त्यांच्या विचारांप्रमाणे जगण्याचा, अन्यायाविरुद्ध लढण्याचा आणि शिक्षणाला जीवनाचा दीप बनवण्याचा संकल्प करूया. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.